दीग्रस येथे विविध मागण्यांसाठी नागरिकांनी अधिकाऱ्याला घेराव घातला. यवतमाळच्या दीग्रस येथे सत्ताधारी शिवसेनेने सुरळीत विद्युत पुरवठा आणि पाणी पुरवठ्याच्या व्यवस्थेसाठी संबंधित अधिकाऱ्यांना घेरले. शहरात दर दहा मिनिटांनी विद्युत पुरवठा खंडित होत आहे, त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. कुठल्याही उपाययोजना न केल्यामुळे वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याचा आरोप यावेळी शिवसैनिकांनी केलाय. याबाबत त्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तर नगरपालिका प्रशासनाकडून पाणी पुरवठा नियमित होत नसल्याने शिवसैनिकांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन रोष व्यक्त केलाय. याबाबत शिवसेनेचे पालकमंत्री संजय राठोड हे आपल्याच मतदारसंघातील समस्यांचे कसे निराकरण करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मागील काही दिवसापासून दीग्रस शहरात विजेचा लपंडाव सुरू आहे. दर पाच दहा पाच दहा मिनिटांनी वीज जात आहे. अशासारखे अनेक प्रॉब्लेम घेऊन आज या ठिकाणी आम्ही एम एस सी बीच्या डिव्हिजन ऑफिसला सन्माननीय भोयर साहेबांना या ठिकाणी भेटण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी आलो आहोत. मागील महिनाभरापासून वातावरणातील बदलामुळे वारे आणि पाऊस यामुळे लाईन सतत जात आहे. विजेचा सतत लपंडाव सुरू आहे. काम करणे मुश्किल झाले आहे, घरात राहणे मुश्किल झाले आहे. रात्री बेरात्री लाईन जात असल्यामुळे समस्त दिग्रसकर नागरिक हैराण परेशान आहेत आणि या सगळ्या बाबीचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी विद्युत मंडळाच्या कार्यालयात या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सन्माननीय भोयर साहेब जे या ठिकाणी चार्जमध्ये आहेत त्यांना या निवेदन दिलं आहे आणि त्यांना तोंडी आम्ही या ठिकाणी सगळी शहरातल्या परिस्थितीबद्दल कल्पना दिलेली आहे की नेमके काय प्रॉब्लेम्स शहरात जात आहे, कशी लाईन या ठिकाणी वारंवार जात आहे, कसे डीओ जात आहे, जे डिस्ट्रीब्युशन जे चार पाच भागात केलेलं आहे ते कसं यांचं फेल होत आहे, झाड झाडांची जी संख्या आहे ती दीग्रस शहरात लाईनच्या बाजूला भरपूर असल्यामुळे लाईनवर झाड जे आहे ते त्यांच्या फांद्या लटकत आहे. डिपार्टमेंटकडून त्याची कटाई अद्याप झालेली नाही आहे. या सगळ्या जे प्रॉब्लेम्स आहेत हे सगळे डिपार्टमेंटच्या लक्षात आणून दिले आणि त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे की येत्या आठवड्याच्या आतमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स ते या ठिकाणी सॉल्व्ह करून देणार आहेत. धन्यवाद.